जर्सी नंबर 10 मातब्बर रेडर मैदानात उपस्थित. होऊ शकतो का टॅकल? बॅकिकचा प्रयत्न अयशस्वी. इकडून तिकडं तिकडून इकडं चारी चौकून या ठिकाणी मारताना या ठिकाणी छोटीशी अपील.
हा चला, एक संघ मैदानावर आलेला आहे.
पंचांचा नका. ए पंचांचा निर्णय तरी येऊ द्या यार.
मैदान क्रमांक 2 वर होणारा सामना सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम विरुद्ध मैदान क्रमांक 1 वरची अटीतटीची लढत सेलू ए विरुद्ध धारासूर.
वर अलाउन्सिंग होती तुमच्या नावाची 4 वाजता.
अतिशय अटीतटीचा सामना प्रेक्षकांना बघावयास मिळत आहे. डोळ्याचे पारणे भेटतील असा.
अरे बापो, तिघ चौघ पाच जण किती जण?
बघू पंचाचा निर्णय बघू काय तर पंच काय निर्णय देतात.
सुपर सुपर टॅकल अलाउड. आबा बाबा
शेवटचे राहिलेले तिन्ही खेळाडू बाद झाले आहे आणि पंचाने निर्णय दिलेला आहे. 5 गुण मिळवलेले आहेत त्या खेळाडूंनी.
आबा बाबा, म्हणजे फुलटॉसवर षटकार.
लोन लागलेला आहे धारासूर संघावर. लोनचे 2 गुण आणि शेवटचे 3 गुण असे 5 गुणाची कमाई केलेली आहे सेलूच्या संघातील खेळाडूंनी अतिशय उत्कृष्ट अशी चढाई करून. आणि ग्राउंड क्रमांक 1 वर चालू असलेल्या सामन्याला खेळवत आहेत दक्ष असे पंच गजानन कोकाटे सर आणि रामदास हनुमते सर.
फुलटॉस चेंडूवर मारलेला हा षटकार. आताच्या रायडरला 101 रुपयाचं पारितोषिक.
चला ग्राउंड क्रमांक 2 वर उपस्थित झालाय सामना.
जर्सी नंबर 11, जर्सी नंबर 11 ला 101 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. काय सुंदर राईड, वा रे वा पठ्या.
हजर कोणता झाला संघ कोणता हजर झाला इकडे नोटीस करा.
51 संतोष आडे पळसुना यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक, म्हणजे तब्बल 152 रुपयाचं पारितोषिक. ए मागची लाईन मारा, मागची लाईन, लाईनर. चला धारासूरच्या मागची लाईन ठोका. ही रेड झाल्याच्या नंतर मारा, पण लाईना मारीत राहा. अरे बापा, पांढऱ्या रेषा बरं मैदानातल्या.
चला वाशिम संघ मैदानावर आलेला आहे. सेलू संघ सी. खेळाडू जर एका मिनिटात नाही आले तर बाद करण्यात येतील. सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिमचा संघ मैदानावर आलेला आहे. मानस संघ सेलू सी या संघाला 1 मिनिटाचा वेळ देण्यात येत आहे. जर मैदानावर नाही आले तर आयोजकाकडून तो संघ बाद करण्यात येईल. वाशिम संघ मैदानावर आलेला आहे. आपल्याला वारंवार सूचना करून सुद्धा मैदानावर येत नाहीत.
बाबूराव जाधव यांना विठ्ठल राठोड यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. पारितोषिक घेऊन जावं. सामना संपल्याच्या नंतर लगेच बाबूराव जाधव यांना विठ्ठल राठोड यांच्याकडून 201 रुपयाचं.
मी पोलीस डिपार्टमेंटला विनंती करतो की ह्या मध्यभागी जे लोक आहेत हे बाहेर सगळे काढा, कारण दोन्ही बाजूचे सामने अतिशय उत्कृष्ट होत आहेत.
ये
सर्वांना काढा बाहेर, भरपूर जागा आजूबाजूला आहे. या साहेब जरा पुढे या, झेंडा वाजवा जरा.
ये मधातल्या लोकायला बाहेर काढा हो.
सगळ्याला सगळ्याला काढा, सगळ्याला.
हे मधातले लोक तर सुधरू देणार. आहा, हे काय होतं, हे काय होतं? 1 point, 1 point.
सर्वांना बाहेर काढा इथं, सर्वांना बाहेर काढा.
अरे बाबा दमाना, अरे बाबा दमाना.
इकडल्या लोकांना तिकडे दिसत नाही, तिकडल्या लोकांना इकडे दिसत नाही. आणि प्रत्येक दोन्ही ग्राउंडवर चांगला सामना होणार आहे.
अरे बाप रे बाप, काय लढत चालू आहे.
काढा काढा, सगळ्यांना काढा बाहेर.
13-14. मला इंडिया पाकिस्तानच्या मॅचची आठवण येत आहे. 500 संजय बाबुराव जाधवला पुन्हा एकदा बक्षीस आलेलं आहे.
चला मैदान. पंचाचा निर्णय अंतिम, पंचाला हुज्जत घालू नका. दक्ष असे पंच आहेत, पंचाशी हुज्जत घालू नका.
ए मारम कुट्या करू नका रे. काय
आणि मैदान क्रमांक 2 वर सेलू सी विरुद्ध वाशिम, दोन्ही अटीतटीच्या लढती आहेत. मैदान क्रमांक 2 वर चालू असलेला सामना सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम विरुद्ध मानस संघ सेलू सी. यानंतर होणारा सामना, यानंतर मैदान क्रमांक 1 वर होणारा सामना साई क्रीडा मंडळ संभाजीनगर विरुद्ध साई स्पोर्ट परभणी. दोन्ही संघांना पहिला पुकार. परभणी विरुद्ध संभाजीनगर, दोन्ही संघांना पहिला पुकार. यानंतर मैदान क्रमांक 1 वर होणारा सामना साई स्पोर्ट परभणी विरुद्ध साई क्रीडा मंडळ संभाजीनगर. चला, दोन्ही संघांना पहिला पुकार. छत्रपती संभाजीनगर विरुद्ध परभणी, दोन्ही संघातील खेळाडूंना कॅप्टनना सूचना आहे की आपापले संघ तयार ठेवा. सेलू संघाकडून उत्कृष्ट अशी पकड, अटीतटीची लढत. दोन्हीही मैदानावर चालू असलेले सामने, दोन्ही मैदानावर, एका मैदानावर मैदान क्रमांक 2 वर सेलू विरुद्ध वाशिम आणि मैदान क्रमांक 1 वर सेलू ए विरुद्ध धारासूर.
हॅलो हॅलो, यानंतरची लढत Sai sport Parbhani, Sai क्रीडा मंडळ संभाजीनगर या दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. या ठिकाणी गजानन क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गजानन साई कावरखे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा शब्द समूहाने या ठिकाणी स्वागत. तसेच या ठिकाणी हिंगोली पोलीस यांचं करावं तेवढं कौतुक कमीच. खूप जबरदस्त एक चुरशीची लढत या ठिकाणी या सामन्यात बनलेली आहे. पंचांनी जो निर्णय दिला तो दोन्ही संघासाठी अंतिम राहील, लक्षात असू द्या. पंचांनी विजल वाजवली, डिफेंड सोडून द्यायचं, रेडरला सोडून द्यायचं, डिफेंड ढिल्ला करायचा आहे. पंचांनी विजल मारल्यावर पंचाचा निर्णय अंतिम राहील. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दसरा महोत्सव ऐतिहासिक पारंपरिक जो सण आहे दसरा, त्या माध्यमातून ही स्पर्धा आहे. H111 bonus कोणाला आहे? ओके, बोनस आणि पॉइंट आहे. शेवटचे 4 मिनिट, 15 आणि 17, 2 गुणांची आघाडी, 2 गुणांची पिछाडी. ओम नमः शिवाय. शिट्टी वाजली, गाडी सुटली असं समजायचंय. पंचांनी विजल वाजली, डिफेंड मोकळा करायचंय. आणि सामना बरोबरी, लागली आग. सामना 17-17 आणि मोठा खतरा कोणाला होईल सांगता येणार नाही. क्या बात है, क्या बात है. Single point धारासूर 18 गुण 17 पॉइंट सेलू. शेवटचे 3 मिनिट. याला म्हणतात कबड्डी, याला म्हणतात खेळ. सपाटे सर माजी खेळाडू आहेत, महाराष्ट्र पोलीस मध्ये काम करतात सध्या. खरबीचे आमचे सपाटे सर. क्या बात है.
एका गुणांची आघाडी, एका गुणांची पिछाडी आहे. ज्यांना अटॅकची बिमारी आहे त्यांनी हा सामना बघायचा नाही. ध्यानात ठेवा, कमी जास्त झालं तर आमच्यावर येईल. आणि पोलीस प्रशासनाचं करावं तेवढं कौतुक या ठिकाणी कमी. अगदी जबर सामना. 17-18, 17-18. लगी जो आग इस दिल में खून से बुझा दूंगा, जब तेरी डोली उठी जमाने को जला दूंगा, असा सामना आहे. 4चं डिफेंड, सेलू संघाचं 4चं डिफेंड आहे. एका गुणांचा लीड आहे तो म्हणजे धारासूर या संघाचा. अद्यापही सांगता येणार नाही कोणता संघ जिंकेल, कोण हरेल. बाहेरचं कोणी बोलू नका, बाहेरून बोलू नका. खूप तुल्यबळ सामन्याची सुरुवात आणि 19-17.
ग्राउंड क्रमांक 1 वर जो सामना चालू आहे, धारासूर आणि सेलू ये अंतिम क्षणाकडे गेलेला आहे. म्हणून यानंतर होणारा सामना मैदान क्रमांक 1 वर साई स्पोर्ट्स परभणी विरुद्ध साई क्रीडा मंडळ छत्रपती संभाजीनगर. दोन्ही संघांना अंतिम पुकार. दोन्ही संघ मैदानावर येतील लवकरात लवकर. परभणी विरुद्ध छत्रपती संभाजीनगर. उत्कृष्ट अशी पकड धारासूर संघाकडून. खेळाडूवरती सोडू नका, खेळाडूंना विनंती आहे, पंचाशी वाद घालू नका, संघ बाद करण्यात येईल. वाद करू नका.
प्लीज दोन्ही संघाला अलग.